नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. पूर्वी हिंदी सिनेमातच "बेटा, मैंने तेरे लिए गाजर का हलवा बनाया है" हे वाक्य आम्ही ऐकायचो आणि तोंडाला पाणी सुटायचे. नंतर नंतर हा गाजर का हलवा घरोघर व्हायला लागला आणि घरोघरची मुलं खुश. गाजराचा सीझन आहे, चला तर मग आपणही करूया गाजर का हलवा. अजूनही कुक विथ ग्रॅनीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. गाजर हलवा करण्यासाठी लागणारे साहित्य असे. गाजराचा हलवा करण्यासाठी मी येथे 1 किलो गाजरं स्वच्छ धुवून त्याची सालं काढून त्याचा किस करून घेतलेला आहे. गॅसवर आता आपण कढई तापत ठेवलेली आहे. कढई कोटिंगची आहे, त्यामुळे ती तापेपर्यंत आपण एका वाटीत थोडे केशर घेऊन ते दुधात भिजत घालूयात. तापलेल्या कढईमध्ये 3 चमचे साजूक तूप घालून घेऊयात. वितळलेले तूप कढईला सगळीकडे लागेल असे पसरवूयात, म्हणजे गाजराचा किस तापलेल्या कढईला चिकटणार नाही. आता आपण किस कढईमध्ये घालून घेऊयात. तुपाचा स्वाद किसाला लागायला हवा म्हणून किस आपण व्यवस्थित परतून घेऊयात. हे करत असताना गॅसची फ्लेम मीडियम आचेवर आपल्याला ठेवायची आहे. इतकं व्यवस्थित परतायचं की किसातला पाण्याचा अंश निघून जायला हवा. अंदाजे मिनिटभरात किस व्यवस्थित परतला जातो. आता आपण त्यात एक मोठं फुलपात्र म्हशीचं दूध घालणार आहोत. गाईच्या दुधापेक्षा म्हशीच्या दुधाला दाटसरपणा जास्त असतो, म्हणून आपण इथे म्हशीचं दूध वापरणार आहोत. आता गाजराच्या किसाला वाफ आली पाहिजे, त्यामुळे आपण त्यावर 2-3 मिनटं झाकण ठेवूयात आणि गॅसची फ्लेम एकदम लो करूयात. 2-3 मिनटं झालेली आहेत आणि आता गाजराचा किस तुम्ही पाहू शकता किती छान वाफवला गेलेला आहे. आता आपण त्यात एक मोठं फुलपात्र साखर घालणार आहोत. जेवढं दूध तेवढीच साखर घालायची. तरीसुद्धा तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवूही शकता. गाजराचा किस वाफवल्यावर साखर घातली की किसाला कडकपणा येत नाही, हे लक्षात ठेवायचं.
साखर विरघळत असतानाच त्यामध्ये 2 चमचे घट्ट साय घालायची आणि छान घोटून घ्यायचं. घट्ट साय ही घरच्या मिठाईच्या पदार्थांमध्ये खव्याचंच काम करते. आपल्याला बाजारात खवा आणायला पळायची गरज भासत नाही. साईमुळे हलव्याला दाटपणा येतो. शिवाय साय घरच्या घरी उपलब्धसुद्धा असते. साईतले सगळे लम्स निघून जातील एवढी ती घोटायची आहे. हलव्याला छान असा एक फाईननेस आला पाहिजे. जोपर्यंत ह्याला दाटपणा येत नाही तोपर्यंत आपण त्यात केशराचं दूध घालणार नाही आहोत. आता त्यामध्ये आपण 1 चमचा मिल्क पावडर ॲड करूयात. पण मिल्क पावडर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही पाहू शकता हलव्याला पुरेसा दाटपणा आलेला आहे. आता आपण मगाशी भिजवलेलं केशराचं दूध ॲड करूयात. आता हलव्यामध्ये मी काजूचे काप, बदामाचे काप, बेदाणे, चारोळ्या हे सगळं घातलेलं आहे. हे सगळे ड्रायफ्रूट्स सगळ्यात शेवटी घालण्याचं कारण असं की ते पटकन वाफवलेही जातात आणि प्रत्येकाची चव तशीच राहते. ड्रायफ्रूट्स सगळ्यात शेवटी घातले की त्याचा लगदा होत नाही, ते शिजून मऊ पडत नाहीत. अशा प्रकारे आपला हलवा तयार झालेला आहे आणि आपण त्यावर थोडं साजूक तूप घालून आता गॅस बंद करत आहोत. सर्वात शेवटी साजूक तूप पुन्हा शिंपडलं थोडं की बाजारातल्या हलव्यासारखी चव तुमच्या हलव्याला 100% येणार. असा हा मऊ लुसलुशीत हलवा तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतो. असा हा Hindi picture fame yummy tasty गाजर का हलवा तयार. त्याला आता आपण वरून पुन्हा थोडं ड्रायफ्रूट्स घालून गार्निशिंग करून घेऊयात आणि फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवूयात. बदाम, थोडे काजू, बेदाणे आणि चारोळ्या. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची टीप अशी की जेव्हा आपल्याला हलवा सर्व करायचा आहे तेव्हा फक्त 5च मिनटं आधी वेलची जायफळची पूड त्यात मिक्स करायची आणि मग सर्व करायचं, म्हणजे त्याचा जायकेदार स्वाद शेवटपर्यंत टिकून राहतो.
अशा वेगवेगळ्या भन्नाट टिपांसह केलेला गाजराचा हलवा तुम्हाला कसा वाटला ते मला प्लीज कमेंट करून कळवा. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.